नमस्कार, मी महिला पोलीस उपनिरीक्षक Mosmi Kathare, police station Sitabardi. Police station Sitabardi येथे अपराध क्रमांक 468/25, कलम आहे 303(2) भाण्यासह याच्यामध्ये फिर्यादी यांची तक्रार होती. त्यांनी मोरभवन बसस्टॉप येथून आपल्या गावी निघण्याकरता, घरी निघण्याकरता जात असताना गर्दीचा फायदा घेऊन महिला आरोपी यांनी त्यांच्या पर्समधून एक 15 ग्रॅम सोन्याची चेन चोरून नेली होती. अशा त्यांच्या तक्रारीवरून आम्ही पोलीस ठाणे सीताबर्डी येथे तक्रार नोंदवली. 31/5/2025 रोजी ही तक्रार नोंद करण्यात आली होती. त्यानंतर नमूद गुन्हा तपासाकरिता आम्हाला देण्यात आला. आमच्या तपासात पोलीस निरीक्षक विठ्ठल सिंग राजपूत साहेब, राखे गेडाम मॅडम, तसेच माझ्या तपासात मला सहकार्य करणारे म.प. हवा रुपाली, कोशी त्रिवेणी, कोशी शत्रुघ्न मुंडे, कोशी प्रशांत भोयर आणि कोशी चेतन शेंडे यांच्या मदतीने आम्ही CCTV footage बघून आधी चोरणाऱ्या महिला निश्चित केल्या. त्यानंतर आम्ही आमच्या गुप्त बातमीदारांच्या साहाय्याने नमूद महिलेस पोलीस ठाणे इथे तपासाकरता आणून तिने गुन्ह्याची कबुली दिल्याने तिला नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आली. तसेच तिने जो चोरीस माल चोरला होता त्याचे ते आम्हाला दिलेले आहे. जप्त केलेला मुद्देमाल हे 1.5 तोळ्याची सोन्याची गोप आहे. अंदाजे किंमत तिची आता 1.5 लाख रुपये आहे. पकडलेले आरोपीचे नाव आहे राधाबाई, पकडलेल्या आरोपीचे नाव आहे पार्वती संजय लोंढे, वय 42 वर्ष, राहणार रामेश्वरी टोळी, शंकर मंदिराजवळ, अजनी, नागपूर शहर असे आरोपीचे नाव असून आधी तिच्याविरुद्ध आमच्या पोलीस स्टेशनला नाही पण दुसऱ्या पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहे आणि पुढील तपास सुरू आहे.